बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara,
एक banjara लाख banjara आणि जय सेवालाल च्या गजराने संपूर्ण jalana शहर दुमदुमून गेले. banjara समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षणच्या मागणीसाठी jalana जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी banjara समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला. jalana जिल्ह्यातील न भूतो न भविष्यती असा विराट असा मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी banjara समाजाचे धडाडीचे युवा नेतृत्व अर्जुन नायक यांनी उपस्थित जनसमुदायाला विशेष असे मार्गदर्शन केले. APN news साठी arjun pawar, नूरसावत, jalana.
Kashinath नायक की, योगानंद बापू की, ईश्वर सिंह बापू की, चैतन्य बापू की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. हेटा बेजायचं शेणून विनंतीचा.
अर्जुन नायक परतूर.
भाषण हे घेतो हेट जाओ, भाषण हे घेतो हेट जाओ.
दी संभाळाचो फक्त शांत बेसो. विषय असोच आपण आमेलेचा आपण जो अन्याय आमेलोचो आणि हक्क आहे. आपण जंगलात राहणारा आपला समाज आहे, आपण शांत चित्तेनं तेवढं ऐकून पण घेऊ शकतो. मी काही जास्त दुसरं भाषण करणार नाही, पण माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपणास माझी फक्त नम्रतेची एकच विनंती आहे, आपण लवकरात लवकर पवार साहेब आपण लवकरात लवकर या banjara समाजाचा गेलेला एसटीचं आरक्षण, मी म्हणत नाही नवीन आरक्षण, गेलेलं एसटीचं आरक्षण तुम्ही जर आम्हाला लवकरात लवकर दिलं नाही, येणारी पंचायत समिती, येणारी जिल्हा परिषद, येणारी नगरपालिका, ज्या कोणत्या निवडणुका असतील त्या निवडणुकावर हा banjara समाज बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्यावे. हा banjara समाजाचा इशारा म्हणून आजचा हा मोर्चा आहे. आणि दुसरी गोष्ट, तो कोणीतरी वळवी का काहीतरी आहे, पाडवी, सॉरी, कोणीतरी पाडवी म्हणून आमदार आहे.
जयकुमार राठोड जल्दी ऊपर आए.
अहो आमदार साहेब, आम्ही तुमच्यातलं आरक्षण घेत नाहीये, आम्ही आमचं आरक्षण वापस मागतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही सत्तेतून जा, सत्तेत राहा, बाकी आम्हाला माहित नाही, पण banjara समाजाला लवकरात लवकर एसटी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्याचं काम शासनानं करावं एवढंच सांगतो. आणि दुसरी गोष्ट, निलेश लंके साहेब, हा दोन तोंड काम आम्हाला जमणार नाही, तुम्हाला सांगून ठेवतो. banjara समाजाला सुद्धा पत्र द्यायचं आणि दुसऱ्याला पण पत्र द्यायचं, हे नरमा नरमी खपून घेणार नाही हा banjara समाज, हा लक्षात घ्यावा. तिसरी गोष्ट, लास्ट.
तिसरी गोष्ट, हा जो आजचा विशाल मोर्चा निघलेला आहे, ये तो झांकी है, पिक्चर अभी बाकी है. अतराज बोलू छू, जय गोर, जय सेवालाल.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.